दीपक केसरकर असं म्हणतायत की सिंधुदुर्गात कट रचला जातो, की राणे साहेबांना या सगळ्या निवडणूक प्रक्रियेतून बाजूला ठेवलं, हे खूप अत्यंत गंभीर विधान आहे.
मग लक्षात घे. हा,
कट रचला जाणं आणि कट आखला जाणं आणि त्यामागचं कोण?
तुम्ही कट कट परत म्हणू नका, मला कट वाटतंय.
हा हा हा.
हा, मला कळला प्रश्न, कळला तुमचा. माझा विषय एवढा आहे की हेच आम्ही सातत्याने म्हणतोय की हा कुठल्या मोठ्या कटाचा भाग आहे. ही फक्त आता नगरपालिकेची जी काही निवडणूक आहे त्याच्या पुरता मर्यादित नाही. मी हेच मागच्या 20 दिवसापासून, पूर्ण ऐकून घ्या, थांबा. <clears throat> मी हेच मागच्या 20 दिवसांपासून म्हणतोय की चुकून हे जे काय तुम्ही घडवलं, हे जर पुढे असंच घडत गेलं तर ह्याचे परिणाम अजून तीव्र होतील. त्याच्यामध्ये तुम्ही आताच कुठेतरी हे सगळं आवरावं, महायुतीमध्ये पुढच्या सगळ्या निवडणुका लढाव्यात. हे आमचं म्हणणं आजही आहे. जिल्हा परिषद ही महायुतीमध्ये झाली पाहिजे, महानगरपालिका महायुतीमध्ये झाल्या पाहिजे. आमचे कुटुंब आहे हो. एक दोन व्यक्तींमुळे जर हे कुठेतरी त्याच्यामध्ये काय म्हणतात ना, डिस्टर्बन्स येत असेल, कुठेतरी प्रॉब्लेम येत असेल, तर हे आता प्रत्येक त्या त्या नेतृत्वाने हे सगळं थांबवावं.